Yavatmal च्या आर्णी तालुक्यातल्या काठोडा इथल्या बारा वर्षीय वेदिका चव्हाण या चिमुकलीला पाण्यासाठी आपला जीव गमवावा लागला. घरासमोर हर घर नल से जल या योजनेची पाईपलाईन अंथरली, मात्र त्याला नळ नाही, परिणामी गावात पाणी नाही. म्हणून अंघोळ, कपडे धुणं आणि पिण्याच्या पाण्यासाठी वेदिका अन्य महिलांच्या सोबत गावाला लागून असलेल्या अरुणावती नदीवर गेली. या ठिकाणी पाण्यामध्ये बुडून तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रशासनाच्या अनास्थेनं वेदिकाचा बळी घेतल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे.
पस्तीस साल झाले सर, पाणीच आहे सर. इथं सुद्धा करंट नाही सर, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही सर. आता ते पोरगी मेली सर, काल उद्या आले सर, ते आता पाणी चालू करून दिलं ते त्या लोकांना.
गरीब कुटुंबातली मुलगी आणि आईवडिलांना अतिशय वेदना झाल्या असतील आणि म्हणूनच या दुर्दैवी घटनेमुळे मी तहसीलदार आणि बीडीओंना सूचना केल्या की अशा प्रकारची घटना पुन्हा या विधानसभेत घडू नये.
त्या पाणी भरण्याच्या अनुषंगानं मुलगी गेली आणि प- बुडून तिचा मृत्यू झाला. काही काही प्रकरणं जे आहेत विहिरीत पडून जखमी झाले असे पण प्रकरणं समोर आलेले आहेत. सरकारचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. हर घर नल हर घर जल दोन हजार चोवीस कुठे गेलं? घरही नाही, नळही नाही, पाणी नाही, उलट लोक बळी चालले. हा मोदी सरकारचा नाकर्तेपणा आहे.
Zee चोवीस तास.